आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
पंचवटी अग्निशमन दलाची उत्कृष्ट कामगिरी. आज दिनांक 1 मे 2025ला सकाळी पंचवटी अग्निशमन केंद्राला फोन आला की पेठनाका नाशिक येथे खोल विहिरीमध्ये एक कुत्रे पडले आहे. सदर ठिकाणी पंचवटी अग्निशमन केंद्राचा बब्ब क्रमांक 3309 आणि स्टाफ केंद्रप्रमुख संजय कानडे, फायरमन बाळासाहेब लहांगे, वाहन चालक प्रकाश मोहिते, महेश हेकरे, शिशु फायरमन अनुराग पवार, प्रथमेश गवळे, अजय पाटील, शुभम गटकळ, कार्तिक साठे आणि सहकार्य चेतन शेजवळ वरील सर्व कर्मचारी घटनास्थळी गेले असता सदर ठिकाणी विहिरीमध्ये 40 ते 50 फूट खोल विहिरीमध्ये कुत्रे पडलेले दिसले. सदर विहिरीमध्ये शिडी सोडून शिडीच्या सहाय्याने एक कर्मचारी खाली उतरून सदर कुत्र्यास नेट आणि दोऱ्याच्या सहाय्यानं सुखरूप जिवंत बाहेर काढलं. सदर घटनास्थळ अरुंद असल्यामुळे काम करणाऱ्यास फार अडथळे आले, तरी वरील स्टाफने फार मोठी रिस्क घेऊन कुत्र्यास जिवंत काढले.
बोलो निलेश सील बरोबर.
प्रतिनिधी योगेश सोनगिरे, Arvachin Maharashtra न्यूज, नाशिक.
बरं का? हे अरे आहे व्हिडिओ शूटिंग काय झालं तू काय?